जेवताना तोंडाची चव वाढवण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी पापड, लोणचं असं काहीतरी नेहमीच खाता, पण अशा पद्धतीचे हे बटाट्याचे कुरकुरीत काप तुम्ही वेगळं काहीतरी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तोंडाची चव तर वाढतेच, जेवण तुम्हाला दुप्पट जाईल. हे बटाट्याचे काप करणं अगदी सोपं आहे, झटपट होतात. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बटाट्याचे काप बनवण्यासाठी आपण मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे आणि सालीसकटच असा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे चवसुद्धा चांगली लागते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बटाट्याचे सुरीनेच काप करून घेतलेले आहेत. हे बटाट्याचे काप आपल्याला जेवढे पातळ करता येईल, म्हणजे असे पातळ चिरता येईल तेवढे पातळ चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होतात आणि पटकन फ्राय होतात. तर हे बघा, एका बटाट्याचे मी असे काप करून घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचे काप मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे पुन्हा एकदा, म्हणजे यातलं स्टार्च कमी होईल. जेवढं या बटाट्यामधलं स्टार्च कमी होईल तेवढे बटाटे फ्राय केल्यानंतर चांगले कुरकुरीत होतात. अगदी हलक्या हाताने बटाट्याचे तुकडे पडू न देता हे काप आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये निथळत ठेवायचं आहे. चाळणीमध्ये एक 5 ते 10 मिनिट हे बटाट्याचे काप व्यवस्थित निथळू द्यायचे आहेत. यानंतर या बटाट्याच्या कापांना लावण्यासाठी आपण एक मसाला बनवून घेऊया. जेवढे तुमच्याकडे मसाले असतील घरामध्ये तेवढे सगळे इथे घालून घ्यायचे आहेत. म्हणजेच हळद, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड आणि मीठ चवीनुसार, एक चमचा ओवासुद्धा यामध्ये घातला तरीही चालेल किंवा ओव्याची पूड असेल तुमच्याकडे तर तीसुद्धा घाला. आणि या बटाट्याच्या कापांना चटपटीतपणा यावा यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, म्हणजे हे मसालेसुद्धा चांगले थोडे असे ओलसर होतील. यानंतर आपल्याला हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर अजून एखादा चमचा आपण यामध्ये पाणी घालून घेऊया, म्हणजे हा मसाला व्यवस्थित या बटाट्याच्या कापांना लागला जाईल. तर बटाट्याचे काप या मसाल्यामध्ये असे व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे बघा, दोन्ही बाजूने आपल्याला इथे हा मसाला व्यवस्थित असा या बटाट्याच्या कापांना कोट करून घ्यायचा आहे. तर सगळ्या बटाट्यांना मी हा मसाला व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. बटाट्यांच्या कापांना मसाला व्यवस्थित लावून झाल्यानंतर एक 5-10 मिनिट असंच मॅरिनेट करायला ठेवलं तरीही चालेल आणि जर वेळ नसेल तर तुम्ही लगेचच फ्राय करायला घेऊ शकता.
यानंतर एका भांड्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये रवा घालायचा असेल तर 1 चमचा रवासुद्धा घालू शकता. तांदळाचं पीठ नसेल तर बेसन पीठ घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने या तांदळाच्या पिठामध्ये हे बटाट्याचे काप दोन्ही बाजूने घोळवून घ्यायचे आहेत आणि आपण तव्यामध्ये तेल घालून या तव्यावरती छान असे फ्राय करून घेऊया. दोन्हीही बाजूने आपल्याला हे बटाट्याचे काप फक्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान कुरकुरीत खरपूस भाजेपर्यंत आपल्याला हे बटाट्याचे काप इथे भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे बटाट्याचे काप छान असे भाजून घेतलेले आहेत. यावरती आवश्यकतेनुसार तुम्ही तेल घालून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने चटपटीत आपले हे बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरती हे भाजून घ्यायचे आहेत. हे बटाट्याचे काप खायला खूप चविष्ट लागतात, यामुळे जेवणाला एक वेगळीच टेस्ट येईल. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन चटपटीत रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.